नमस्कार, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे जखमांवरील फुंकर भाग पंचवीस. अखिल आणि मुक्ता निघाले होते, पण खूप ट्रॉफिक लागली होती. त्यांनी हॉटेलमध्ये बघून गाडी बाजूला घेतली. आधी जेवण करून घेतलं. दुपारी ज्या हॉटेलमध्ये आले होते आता पण त्याच हॉटेलला आले. जेवण ऑर्डर केलं, जेवण करून घेतलं. तोपर्यंत ट्रॉफिक क्लिअर झाली होती. अखिलने ड्रायव्हरला कॉल करून सांगितले, गाडी घेऊन या, आपण आता निघू. अखिल म्हणतो. कॉल कट करतो. मुक्ताला आवाज देतो. त्याला मुक्ता दिसत नाही. पाऊस पण सुरू झाला होता. खूप जोरात पाऊस येत होता. अचानक
पाऊस आला होता. विजा होत होत्या. लाईट पण गेली होती. जोरात हवा पण सुटली होती. अखिल घाबरला होता. त्याला मुक्ता दिसत नव्हती. तो तिला शोधत होता. अखिल मुक्ताला जोरात हाक मारत होता. आता लाईट आली होती. अखिल मुक्ताच्या हॉटेलच्या बाहेर भिंतीला जवळ उभी बघतो. तो तिच्या जवळ जातो. मुक्ता, इथं काय करत आहे? एवढी कशी भिजली? आपल्याला आता निघायचं होतं ना? अखिल मुक्तासोबत बोलत होता. मुक्ता काहीच बोलत नव्हती. अखिल मुक्ताला हात लावतो. मुक्ता अखिलच्या अंगावर पडते. अखिल खूप घाबरतो. मुक्ताच्या अंग गालाला हात ला मारू लागला. मुक्ता, मुक्ता, अखिल तिला हाक मारतो. मुक्ता थोडी पण हलत नव्हती. सर, निघायचे नाही का? ड्रायव्हर म्हणतो. अखिलला काहीच समजत नाही ड्रायव्हर काय बोलत आहे. अखिलचे लक्षच नव्हते. ड्रायव्हरने बघितलं, मुक्ता कापत होती. तिला ताप पण आला होता. सर, मॅडमला ताप आला आहे. त्यांचे कपडे पण ओले आहेत. त्यांना अजून ते आजारी पडतील. ड्रायव्हर म्हणतो. हॉटेलमध्ये रूम बघावी लागेल. अखिल म्हणतो. सर, मी बघतो, तुम्ही मॅडमच्या हातावर हात घासा. ड्रायव्हर म्हणतो आणि हॉटेलमध्ये जातो. ड्रायव्हर हॉटेलमध्ये जातो, रूम बघतो. एक रूम खाली असते. ड्रायव्हर हो बोलतो. ती पण निघून गेली तर? खूप जोरात पाऊस पडत होता. झाडं पडली होती. लोकांनी रात्रीचा प्रवास करायचा टाळला होता, म्हणून हॉटेलमध्ये गर्दी झाली होती. ड्रायव्हर अखिल जवळ आला. सर, एकच रूम आहे. त्या रूम मध्ये चाबी. मी गाडीत झोपून जातो. आपण सकाळी निघू. मी तुमच्या सोबत येतो. मॅडमला आपण रूम मध्ये घेऊन जाऊ. ड्रायव्हर म्हणतो. अखिलने मुक्ताला उचलले. ड्रायव्हर मागे चालू लागला. ड्रायव्हरने दरवाजा उघडला. अखिल मुक्ताला घेऊन मध्ये आला. इथं लेडीज स्टाफ आहे का? अखिल ड्रायव्हरला म्हणतो. मला नाही माहित सर, तो वेटर जात आहे, आपण त्याला विचारू. ड्रायव्हर म्हणतो. ड्रायव्हरने वेटरला विचारले. वेटर हो म्हणतो. त्या लेडीजला बोलवायला गेला. लगेच तिला घेऊन आला. अखिलना तिला विचारले, मुक्ताचे कपडे बदलून देणार का? ती बाई तयार झाली. ड्रायव्हर आणि अखिल बाहेर थांबतात. त्या बाईने अखिलला ड्रेस मुक्ताला घालून दिला. ती बाहेर आली. Thank you ताई, अखिल म्हणतो. ती बाई निघून जाते. ड्रायव्हर पण गाडीत निघून जातो. अखिल रूम मध्ये येतो. मुक्ता जवळ बसतो. सागरला मेसेज करतो, आम्ही सकाळी निघू, वाट बघू नका. आलोकला पण मेसेज करतो, इथं लाईट नाही आहे, पाऊस खूप जोरात येऊन गेला, नेटवर्क पण नाही आहे, आम्ही सकाळी निघू.
अखिलने आलोकला मेसेज पाठवून दिला. त्याच्या मोबाईलला चार्जिंग नव्हती. मुक्ताचा मोबाईल बंद झाला होता. अखिलने पण शर्ट काढून ठेवला. तो पण ओला झाला होता. शर्ट घातली. त्याने एक्स्ट्रा ड्रेस आणला होता. तो मुक्ताला घातला होता. खुर्चीवर बसला. मुक्ताकडे बघत होता. मुक्ता शांत झोपली होती. केस ओले होते, तसेच मोकळे ठेवले होते. काही चेहऱ्यावर आले होते. अप्सरा वाटत आहे, अखिल म्हणतो. मुक्ताचे अंग कापायला लागले. तिला थंडी वाजायला लागली होती. अखिल तिच्याकडे गेला. ताप पण वाढला होता. अखिलला मुक्ताला हाक मारत होता. मुक्ता काहीच उठत नव्हती. अखिल विचार करत होता, मुक्ता कशी बरी होईल? असाच ताप राहिला आणि थंडी वाजत राहिली तर तिला काही झाले तर? अखिल बराच वेळ विचार करत होता. त्याला वाटले मुक्ताला मिठीत घेऊन झोपले तर त्याने तिला थंडी वाजणार नाही. अखिल मुक्ताला मिठीत घेतो आणि झोपून जातो. रुपाली, अजून मुक्ता आली नाही. मी आताच न्यूज बघितल्या, पुण्यात खूप पाऊस पडत आहे. हवा पण खूप होती, त्याने झाडी पण पडली आहे. सागर म्हणतात, मुक्ताला काले काही झाले नसेल ना? मुक्ताला काही झाले नसेल ना? तिला कॉल करून बघा ना. रुपाली म्हणते, मी केला नसेल का? तिचा फोन बंद झाला आहे, चार्जिंग संपली असेल. गिरीश म्हणतात, आता काय करायचे? अखिल आणि ती कसे असतील? रस्त्यात असतील का? कुठे अडकले असतील का? रुपाली म्हणतात. रुपाली आणि गिरीश बोलत असतात. आलोकला आवाज येतो. तो पण रूम बाहेर येतो. मॉम डॅड, काय झाले? तुम्ही टेन्शन मध्ये दिसत आहे. आलोक म्हणतो, मुक्ता अजून आली नाहीये. गिरीश म्हणतात, सॉरी, मला अखिलचा मेसेज आला आहे. ते हॉटेलमध्ये आहे. पाऊस खूप जोरात पडत आहे. झाडी पण पडली आहे. ते उद्या येणार आहे. मुक्ता फोन बंद झाला आहे. तिथं लाईट पण नाहीये. मोबाईल चार्जिंग पण करता येणार नाही. तुम्ही जाऊन झोपा, टेन्शन नका घेऊ, ते उद्या येतील. आलोक म्हणतो. रुपाली आणि गिरीश त्यांच्या रूम मध्ये निघून जातात. सागर ताराला सांगतात, अखिल उद्या येईल, पाऊस खूप झाला आहे. सागर म्हणतात, अरे बापरे, ते चांगले आहे ना? तारा म्हणतात, ते हॉटेलमध्ये होते, तिथंच रूम घेतली आहे. सागर सांगतात, चांगले झाले, त्यांच्यासोबत मुक्ता पण आहे. तारा म्हणतात, आजी आजोबा सागरच्या रूम जवळ आले. अखिल का आला नाही ते विचारायला आले होते, पण त्यांनी सागर आणि ताराचे बोलणे ऐकले होते. ते आपल्या रूम मध्ये जायला निघाले. अखिल आणि मुक्ता सोबत आहे, एकमेकांना समजून घेतील. आजी म्हणतात, त्यांनी एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे. आलोक होकार देईल का? अखिलला मुक्ता आवडेल का? गिरीशचा कॉल अजून आला नाहीये. तो मुक्ता सोबत बोलला असेल का? आजोबा म्हणतात. आजी विचार करायला लागल्या. नलू झोप. गिरीशने काहीतरी विचार केला असेल. आजोबा म्हणतात. दोघं पण झोपून जातात. मुक्ताला जाग येते. ती हलायला बघते. तिला हलता येत नव्हतं. शेजारी बघते, अखिल तिला मिठी मारून झोपला आहे. मुक्ता अखिलच्या मिठीतून बाहेर निघते. तिच्याकडे बघते तर अखिलचे कपडे तिच्या अंगावर असतात. ती तिचे कपडे बघते, ते सुकायला ठेवले होते. ती ते कपडे घेते, बाथरूम मध्ये जाते. आंघोळ करून येते. अखिल उशीर झाला हो उशिरा झोपला होता, त्याला जाग आली नव्हती. मुक्ता रूमच्या बाहेर गेली. मुक्ताचे कपडे चेंज केले.
लेडीज तिला भेटली. मॅडम, तुम्हाला आता बरं वाटत आहे का? रात्री तुम्हाला खूप ताप आणि थंडी वाजत होती.
तुमचे मिस्टर खूप चांगले आहे, ती म्हणते. ते माझे मिस्टर नाही आहे.
कपडे तुम्ही चेंज केले का? मुक्ता म्हणते. मला वाटले तुमचे मिस्टर आहे, त्यांनी तुमची खूप काळजी होती, खूप चांगला माणूस आहे. आता मी निघते, माझी ड्युटी संपली, ती म्हणते आणि निघून जाते. मला थंडी वाजत होती म्हणून सरांनी मला मिठीत घेतले असेल का? काय खरं असेल? सर खरंच चांगले आहे, त्यांच्याबद्दल मी काही चुकीचा गैरसमज करू नको घ्यायला. मुक्ता मनातच म्हणते आणि गार्डनमध्ये जाते, तिथंच बसते. अजून पूर्ण बरी झाली नव्हती, तिला जास्त चालायला येत नव्हते. मुक्ताला गार्डनमध्ये बघून ड्रायव्हर मुक्ताजवळ आला. मॅडम, तुम्ही आता बाहेर का येऊन बसला? काल किती ताप होता, थंडी पण वाजत असेल ना? सर
काळजीत होते. आता पण ताप आहे का? ड्रायव्हर म्हणतो. आता मला बरं वाटत आहे. हॉटेलमध्ये मला कोण घेऊन गेलं? मुक्ता म्हणते. आपण निघणार होतो, मी गाडी घेऊन आलो, पण तुम्ही बेशुद्ध पडला होता, ताप पण आला होता. सर रात्री जायला नाही बोलले. मी हॉटेलमध्ये गेलो, रूम घेतली, चाबी घेऊन आलो. सरांनी तुम्हाला उचलले, रूम मध्ये घेऊन गेलो. तुम्ही पूर्ण ओल्या झाल्या होत्या. लेडीज स्टाफला बोलवलं, तुमचे कपडे चेंज केले, सरांचा ड्रेस तुम्हाला दिला, त्या लेडीजने तुम्हाला घालून दिला. ड्रायव्हर म्हणतो. मुक्ता काही बोलत नाही. ड्रायव्हर गाडीजवळ निघून जातो. अखिल उठतो, बाजूला बघतो, मुक्ता नाहीये. मुक्ताला समजलं असेल मी तिला मिठीत घेऊन झोपलो होतो. मुक्ता माझ्यावर रागवली असेल का? अखिल विचार करतो. आलोक उठला, फ्रेश झाला, वॉकला गेला. रुपाली तर उठल्या असतातच, त्यांनी नीट झोप लागलीच नव्हती. सकाळी कधी होते त्यांची वाट बघत होत्या. जसं उजळ दिसला त्या उठल्या, त्यांचं आवरून घेतलं, गार्डनमध्ये वॉक करत होत्या. त्या फक्त मुक्ताची वाट बघत होत्या. त्यांना मुक्ताची काळजी वाटत होती, ती लवकर घरी आली पाहिजे. आलोक बाहेर आला, त्याने रुपाली गार्डनमध्ये दिसते. तो पण तिथं गेला. मॉम, काय झाले? तू टेन्शन मध्ये दिसत आहे, आलोक म्हणतो. मुक्ता कशी असेल मला समजत नाही आहे, मला काय होत आहे, रुपाली म्हणतात. मी आलोकला कॉल करतो, तू नको टेन्शन घेऊ, आलोक म्हणतो आणि अखिलला कॉल करतो. अखिल पण लगेच घेतो. Hello Alok, good morning, Akhil म्हणतो. Hello Akhil, good morning, Alok म्हणतो. अखिल मुक्ताला बघत असतो. त्याला गार्डन मध्ये मुक्ता दिसते, त्याला जीवात जीव येतो. आता तर आलोकचा कॉल पण आला होता. अखिल, अखिल, आलोक हाक मारत होता. आलोक बोल ना, अखिल म्हणतो. मुक्ता कुठे आहे? मॉमला बोलायचं आहे, अखिल म्हणतो. ती गार्डन मध्ये आहे, मी तिला मोबाईल देतो, अखिल म्हणतो आणि मुक्ता जवळ जातो. मुक्ता, अखिल हाक मारतो. मुक्ता अखिलकडे बघते. अखिल काही बोलत नाही. मुक्ताला तिच्या हातात तिच्या हातात देतो.
मोबाईल तिच्या हातात देतो. आलोकचा कॉल आहे. अखिल म्हणतो आणि रूम मध्ये निघून जातो. हॅलो आलोक, मुक्ता म्हणते. हॅलो मुक्ता, रुपाली म्हणतात. गुड मॉर्निंग मॉम, मुक्ता म्हणते. Good morning. तू कशी आहे? कधी निघणार आहे? नाश्ता करून घे, पावसात भिजू नको, लगेच आजारी पडते, रुपाली म्हणतात. सर त्यांचे आवरले आहे, त्यानंतर आम्ही निघू, तू काळजी करू नको. माझा मोबाईल चार्जिंग नाही आहे, मला तू कधी पण कॉल करू शकते, मुक्ता म्हणते. तुम्ही तिथून निघाल्यावर मला कॉल कर, काळजी घे, रुपाली म्हणतात. तू टेन्शन घेऊ नको, आम्ही चांगले आहे, नाश्ता करून घे. रागाचं पोतं वॉक करून आला असेल, त्यांना नाश्ता दे, मुक्ता म्हणते. तू घरी ये, मग बघतो कोण रागाचं पोतं आहे, आलोक म्हणतो. कॉल रिस स्पीकरवर होता, त्याने ऐकलं होत असतं. मला बघितलं नाहीये का, मुक्ता म्हणते. तू घरी तर ये रडके, आलोक म्हणतो. आलोक मी कॉल कट करते, मुक्ता म्हणते. घाबरली ना? आलोक म्हणतो. तुला कोण घाबरत आहे? तारा आंटीचा कॉल येत आहे, मुक्ता म्हणते. कॉल कट करते. ताराचा कॉल रिसीव्ह करते. अखिल निघाला का? नाश्ता झाला का? तुम्ही चांगले आहे ना? मुक्ताची काळजी घे, तिला काही झाले नाही पाहिजे. तारा कॉल उचलताच बोलायला लागल्या. त्यांना वाटले अखिल जवळ मोबाईल असेल, त्यानेच उचलला असेल, त्यांनी विचार केला. मुक्ता हसायला लागली. रुपालीने पण हेच सांगायला कॉल केला होता. तारा पण त्याच बोलत होत्या. मुक्ता विचार करत होती, आई कशा असतात ना, मुलांची काळजी करत असते. तिला मुलाची सारखी त्यांची काळजी वाटत असते, किती पण मोठे झाले तरी. मुक्ता विचार करत असते. अखिल, अखिल, तारा हाक मारत असतात. हॅलो आंटी, सर रूममध्ये आहे. आलोकचा कॉल आला होता, मी बोलत होती. माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली होती, लाईट पण नव्हती. आलोकने सरांच्या मोबाईलवर कॉल केला होता, मुक्ता म्हणते. अखिल येतो. त्याला वाटतं अजून आलोक बोलत आहे. मुक्ता बघते अखिल आलाय. अखिल आल्यावर त्याला सांग मला कॉल करायला, तारा म्हणतात. सर आले आहे, त्यांना कॉल देते, मुक्ता म्हणते. अखिल जवळ मोबाईल देते, रूम मध्ये जाते. अखिल तारासोबत बोलत असतो. मुक्ता बॅग घेऊन येते. ड्रायव्हर अखिलची बॅग गाडीत टाकत असतो. मुक्ता तिची बॅग पण देते. मोबाईल हातात घेऊन घेते. अखिलचे बोलणं होतं. मुक्ता त्यांच्या जवळ येऊन उभी राहते. अखिल मुक्ताला सॉरी म्हणायचं असतं. तिच्यासोबत कसं बोलू? त्याला मुक्ताकडे बघायला पण भीती वाटत होती. तरी तो मुक्तासोबत बोलायचं ठरवतो. मुक्ताला हाक मारतो. मुक्ता अखिलकडे बघते. बोला सर, मुक्ता म्हणते. Mukta, I am sorry, Akhil मान खाली घालून म्हणतो. मुक्ताला समजलं असते तरी मुक्ता अखिलची मजा घेण्यासाठी मुक्ता अखिलला म्हणते, सर कशासाठी सॉरी म्हणत आहे? मुक्ता म्हणते.
आता अखिल मुक्ताकडे बघतो. मुक्ताला कसं सांगू मी तिला मिठी मारून झोपलो होतो, अखिल मनातच म्हणतो. मुक्ता अखिलकडे बघते. सर विचार करायला लागले आहेत. त्यांची चूक नसताना ते मला माफी मागत आहे. मला ते बरोबर नाही वाटत आहे. सरांसोबत मीच बोलते. मुक्ता मनातच म्हणते, अखिल माझी चूक होती. तुम्ही सॉरी नका म्हणू. मी पावसात भिजल्यावर लगेच आजारी पडते. पाऊस येत होता. माझे भिजण्याचे मन झाले. मी भिजायला गेली. खरं तर मी सॉरी म्हणायला हवं. माझ्यामुळे आपल्याला रात्री जाता आले नाही. मुक्ता म्हणते, तू खरंच घाबरवले होते. ड्रायव्हरची खूप मदत झाली. आता नाश्ता करून लगेच निघू, नाहीतर आपल्या मॉम इथे येतील. अखिल हसतच म्हणतो. मुक्तासोबत बोलल्यावर अखिलला बरं वाटले. त्याला वाटले होते मुक्ताला माझा राग आला असेल, तिला चांगले वाटलं नसेल, माझ्याबद्दल मुक्ता वाईट विचार करेल. अखिल विचार करत होता. अखिल नाश्ता करायचा का? मुक्ता म्हणते. आपण नाश्ता करून घेऊ. अखिल म्हणतो. ते नाश्ता करून घेतात. घरी जाण्यासाठी निघतात. आलोक नाश्ता करायला डायनिंग टेबलवर आला. गण्या नाश्ता देतो. रुपाली आणि गिरीश पण आले. आलोक, अखिल सोबत बोलणं झाले का? गिरीश म्हणतात. मी सकाळी केला होता, त्यानंतर त्याने काही कॉल केला नाही. आलोक म्हणतो, मुक्ता कॉल आला होता, ते निघाले आहे, दोन तीन वाजता येतील. रुपाली म्हणतात, मी पण थोड्या वेळाने कॉल करून बघेल. गिरीश म्हणतात. ते नाश्ता करून घेतात. नाश्ता झाल्यावर आलोक आणि गिरीश त्यांच्या ऑफिसला निघून जातात. तारा, अखिलचा कॉल आला होता, तो निघाला का? सागर म्हणतात. मी त्याला कॉल केला होता तेव्हा अजून निघाले नव्हते, आता निघाले असतील. कॉल करून बघा. तारा म्हणते. नाश्त्यासाठी आले होते तिथेच बोलत होते. तारा, मी आताच अखिलला कॉल केला होता, ते निघाले आहे. आजोबा म्हणतात. आता नाश्ता करून घ्या. तारा म्हणतात. आजी पण येतात, नाश्ता करून घेतात. पूनम आली नाही का? तिला ऑफिसला जायचे नाही आहे का? तिला ताप आलाय का? गिरीश म्हणतात. सागर म्हणतात, डॅड मी मस्त आहे, झोप पूर्ण होत नाही. पूनम म्हणते. झोप कशी पूर्ण होईल? त्या फोनवर कोण बोलेल? तारा म्हणतात. पूनम काही बोलत नाही. पूनम, आता बरेच महिने झाले, आता तरी तुला लग्नाचा करायचा आहे ना? सागर म्हणतात. डॅड, मी एकदा मनोज सोबत बोलते, मग तुम्हाला सांगते. मला विचारणार तर मी नाहीच म्हणेल. पूनम हसत म्हणते. पूनम, असं कसं चालेल? तारा म्हणतात. मॉम, डॅड आणि आजी आजोबा, अखिल दादाला सोडून जायचे नाहीये. किती पण जवळ असली तरी मला सारखं इथे येता येणार नाही. पूनम म्हणते. पूनम, लग्न तर करावे लागणारच आहे ना? मनोज चांगला आहे, किती दिवस त्याला लग्नासाठी नाही म्हणणार आहे? आजी म्हणतात. मी विचार करेल, लवकर लग्न करायचा. पूनम म्हणते. नाश्ता करून पूनम आणि सागर निघून जातात. आलोक ऑफिसच्या बाहेर होता. आज मॅडम नवीन काय करतील, मजा येत आहे. प्रेम किती छान आहे. मुक्ताने पण प्रेम केले, तिला तिचे प्रेम मिळाले नाही. तीन चार वर्ष तिने आमच्यापासून दूर राहून काढले. कशी राहिली असेल? हिमानी माझ्यावर प्रेम करत असेल तर तिला कधीच सोडणार नाही. तिची मॉम नाही बोलली तरी शेवटपर्यंत तिच्यावरच प्रेम करेल. तिलाच बायको बनवेल. आलोक विचार करतो. पुढील भागात रुपाली आणि गिरीश मुक्तासोबत बोलतील का? मुक्ता काय बोलेल? आता एक दिवस अखिल सोबत राहून तिला अखिल कसा आहे ते समजलं असेल का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा जखमांवरील फुंकर. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.